नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या शेवग्याच्या झाडाच्या शेंगा पाहूयात. पहा किती शेंगा आहेत, झुमकेचे झुमके लागलेले आहेत झाडाला आपल्या शेवगाच्या शेंगा झुमके आहेत. त्याच्यानंतर ना बघा एक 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 आहेत. काही काही ठिकाणी आता फुलं पण आहेत. बघा हे कसल्या लागल्यात शेंगा, लांब सडक आहेत आणि ह्या गावरान शेंगा आहेत बरं का, खूप छान आहेत ह्या, चवीला पण खूप छान आहेत. पाला कमी आणि शेंगाच खूप आहेत ह्या झाडाला. बघा कसल्या मी झाड पण आम्ही तोडलं होतं एक दोन वेळेस, पण बघा कसलं उंच गेले आणि बघा त्याला सगळीकडे असे नुसते शेंगा लोंबताना दिसत आहेत. बघा अशा पद्धतीने त्याला शेंगा आहेत, आणखीन पातळ आहेत पण होतील जाड. त्या जाड झाल्यानंतर ना मग खायला टेस्टी पण लागतात. बघा काही काही ठिकाणी फुलं येतं. बघा ही चिकू, चिकू कसे झाडाला लागले तर ह्याचे पण झुमकेच्या झुमके लागतात. बघा ना कसले चिकू त्याला लागले तर. ह्याला मुंगळे पण लागलेले इथं छोटे छोटे. त्याला गोड चिकू खूप गोड आहेत ना त्याच्यामुळं. बघा हे चिकूचं झाड आणि ह्याला झाडाखाली आलं ना एवढी थंडगार सावली ना, झाड बघितलं त्याची चिकू बघितले की माणूस आपोआप दाबून पाहतो त्याला, पिकलाय का काय, गवतोय का काय एखादा. बघा ना अशा पद्धतीने हे चिकूचं झाड आहे. त्या काय का केवढी मग त्याला अशी घस लागली तर दोन दोन तीन तीन एकाच ठिकाणी. वरती पण झाडाला खूप चिकू येतं. जमिनीच्या पासून चिकूला सुरुवात झाली ना ती वरती शेंड्यापर्यंत केवढं मोठं झाड आहे पहा. खूप वर्षापूर्वीचं झाड आहे बरं का हे. खाली त्याच्या फांद्यात जमिनीला टेकलेल्या आहेत आणि ह्याच्यावर पक्ष्यांचा चिवचिवाट तर एवढा असतो ना प्रमाणाच्या बाहेर. बघा हे लसणाचं शेत आहे आमचं, एक वाफा लसणाचा लावला या. बघा अशा पद्धतीने आलेला आहे तो. आता ही लिंबुनीचं झाड आहे तर त्याला बघा कशी छोटी छोटी फुलं लागलीत आता. पांढरी फुलं असतात त्यांची आणि एकदम लहान साईजची फुलं असतात, खूप छान दिसतात ते दिसताना. आता हे बघा ह्याचं शेत काय म्हणतात त्याला, कांदे, कांद्याची पात त्याला केवढी आली आता.
काय काय आत्ता उशिरा लावलेला या. आता ही बघा बघा लसूण, कांदा, पावट्याचं झाड आहे आमचं. एक वांग्याचं पण झाड आहे. बघा ही पावट्याच्या झाडाला कसल्या शेंगा लागल्या तर तुम्हाला झूम करून दाखवते बघा मी जवळ घेऊन. कवळ्या कवळ्या शेंगा आहेत बघा त्याला. बघा हे कवळ्या कवळ्या शेंगा, ह्याला पण खूप शेंगा लागलेल्या आहेत. आता उन्हाळ्यामध्ये बघा हे पावटीच्या शेंगा कशा लागल्यात. आपण निबार झाल्या मी तुम्हाला दाखवून जरा. त्याची पावटीची आमटी छान होते. आणि हे एकच वांग्याचं झाड आहे बघा. हे एवढंसं छोटंसं आंब्याचं झाड आहे, पण त्याला बघा किती लवकर मोर आलाय. आम्ही बघा ही फुलं लिंबूनीच्या झाडाची, पांढरी शुभ्र फुलं इथं. बघा केवढंसं त्याला आता ते तोडून काढावं लागणार आहे. पहिल्याच वर्ष आहे ना त्या झाडाचं, त्याच्यामुळं. पेरू बघा, पेरू कसे लागले छोटे छोटे, खूप छान आहेत बरं का. ह्याचे पण चवीला पण खूप छान आहेत पेरू, असे गोड आहेत, खोबऱ्यासारखे लागतात खाल्ल्यावर. बघा ही सगळीकडनं पेरू लागलेली इथं. माणसं खातेत, पक्षी खातेत. आमच्या चिकूला तर खूप चिकू लागलेत ना, खूप पक्षी खातात. मी दाखवून बघा एखाद दिवशी असं शांत आलं ना, खूप झाडाला चिकू इथं पक्षी खातेत, सगळे पक्षी झाडावर बसलेले असतात. बघा ही लसूण, कांदा एक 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 वाफा लावतो आम्ही दर.